फलटण प्रकरणामध्ये काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे हे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा राजीनामा मागत आहेत. मला काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना फक्त एक आठवण करून द्यायची आहे. दोन हजार बारा साली जेव्हा दिल्लीमध्ये निर्भयावर बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली होती, या संपूर्ण प्रकरणानंतर सगळा देश हादरून गेला होता. त्यावेळेला तुमचे वडील सुशील कुमार शिंदे गृहमंत्री होते, त्यांचा राजीनामा तुम्ही मागितला होता का? त्यावेळेला निषेध करणारं साधं एक ओळ तरी तुम्ही लिहिली होती का? देवेंद्रजी फडणवीस यांनी फलटण प्रकरणामध्ये सर्व दोषींवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि दोषींना अटक देखील करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये कुणाचीही गय केली जाणार नाही. काँग्रेसनं देवाभाऊंचा राजीनामा मागण्यापूर्वी, प्रणितीताई शिंदे आपण देवाभाऊंचा राजीनामा मागण्यापूर्वी आपले वडील गृहमंत्री असताना दिल्लीमध्ये काय झालं होतं, देशभरामध्ये कशा पद्धतीनं महिलांवर अत्याचार व्हायचे याची जरा आठवण करा आणि मग भारतीय जनता पार्टी किंवा देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका करा. एक नोव्हेंबरला फॅशन स्ट्रीटवरून निघणारा मोर्चा नाही तर फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. याआधी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीचे सर्वजण एकत्र येऊन फॅशन शो करण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो शो फ्लॉप केला. आता देखील एक नोव्हेंबरला तुम्ही मतचोरीच्या नावाखाली जो मोर्चा काढणार आहेत तो मोर्चा नाही तर फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महापालिका निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. महापालिका निवडणुका झाल्यानंतर पगारी नेते संजय राऊत हे उबाठा गटाला काँग्रेसमध्ये विलीन करणार आहेत आणि त्या बदल्यामध्ये राहुल गांधी यांची त्यांनी सुपारी घेतली आहे की उबाठा गटाला महापालिका निवडणुका झाल्यानंतर काँग्रेसमध्ये मी विलीन करणार आणि त्या बदल्यामध्ये संजय राऊत यांना राज्यसभेची खासदारकी मिळावी यासाठी संजय राऊत यांनी ही सुपारी घेतलेली आहे. राज्यसभेमध्ये पुन्हा एकदा संजय राऊत उबाठा गटाच्या मतांवर निवडून जाऊ शकत नाहीत, त्यामुळे संजय राऊत यांनी राहुल गांधींसोबत डील केली आहे आणि महापालिका निवडणुका झाल्यानंतर उबाठा गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे. कोण कुणाचं अंगवस्त्र आणि कोण कुणाचं अंतर्वस्त्र आहे हे विधानसभेच्या निवडणुकीला कळालेलं आहे. खरं तर काँग्रेसचं अंतर्वस्त्र होण्याचं काम संजय राऊत तुमच्या पक्षानं केलेलं आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसची चाटुगिरी करण्याचं काम करतायत त्यामुळं जनतेनं तुम्हाला नाकारलंय आणि त्यामुळे तुम्ही अंतर्वस्त्र अंगवस्त्राची भाषा करू नका. राहुल गांधींची चाकरी करण्यामध्ये धन्यता मानणाऱ्यांना महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेनं नाकारलेलं आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत देखील उबाठा गट हा काँग्रेसची बेनामी शाखा झाल्यामुळे महाराष्ट्रातील जनता या काँग्रेसच्या बेनामी शाखेला मुंबई महापालिकेतून आणि राज्यातील सर्व महापालिकेतून घरचा रस्ता दाखवेल. फलटण प्रकरणात देवाभाऊंच्या आदेशानंतर तातडीनं आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात कुणालाही सोडलं जाणार नाही, कारण गृहमंत्री हे देवाभाऊ आहेत. आणि निश्चितपणे संजय राऊत, तुम्हाला सांगायचं की देवाभाऊ हे तारणहार आहेत, तर तुम्ही संहारक आहात. तुम्हाला आठवत असेल, एका महिलेला अश्लील शिवीगाळ करण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलं होतं. त्या महिलेने तुमची कॉलर हातात घेऊ असं सांगितलं होतं. तुमची कॉलर हातात घेण्या एवढं धैर्य त्या महिलेकडे का आलं होतं? त्यांनी तुम्हाला का शिवीगाळ केली होती? एका महिलेला अश्लील भाषेमध्ये संजय राऊत तुम्ही का शिवीगाळ केली होती, याचं उत्तर आधी द्या आणि मग फलटण सारख्या संवेदनशील प्रकरणावर माध्यमांना बाईट द्या. आधी तुमच्या घरामध्ये काय चालतं, तुमची कॉलर एका महिलेने येऊन का धरली होती, एका महिलेला शिवीगाळ का केली होती, याचं उत्तर महाराष्ट्राला हवंय. संजय राऊत, तुमच्यात हिंमत असेल तर ते उत्तर द्या आणि मग फलटण प्रकरणामध्ये, महिला अत्याचार प्रकरणामध्ये बोला.